नमस्कार मंडळी.
नमस्कार. झाला का तुमचा स्वयंपाक? माझा चालू आहे आता.
हा, काय करू राहिली आज तू जेवायला आपल्याला?
आज दूध आणि चपाती खायची सोनूश पप्पा.
अच्छा, आणि
त्याच्यासोबत गोबीची भाजी तोंडी लावायची, पत्ता गोबी.
तर आमच्याकडे आज दूध चपातीचा बेत आहे, तर या मग जेवायला.
आणि तोंडी आणि तोंडी लावायला पत्ता गोबी आहे.
हा, तर सोनूची मम्मी कमेंट येऊ राहिल्या की तुम्ही डोहाळे जेवण करणार आहे का, फोटोशूट करणार आहे का सातव्या महिन्याचं?
मला तर सगळंच करू वाटतं सोनूश पप्पा, पण मग डोळे जेवण चालत नाही ना.
मग
पहिल्यांदाच करत असते डोळे जेवण, दुसऱ्यांदा नाही करत असं म्हणते.
तर आपलं होईल समजा पहिल्यांदा आहे ना?
नाही, पहिल्या वेळेस नाही होईल मग आपलं.
सोन्याची वेळच होईल नाही,
नाही,
तेव्हा पद्धत नव्हती आहे ना?
पद्धत होती पण अशी तुरळक लोक कोणीतरी करायचं, असे सगळेच नव्हते करत. म्हणून माझं फोटो बी काढेल नाही सोन्याच्या वेळेस आणि डोळे जेवण बी केलेलं नाहीये.
तर मग आता करून टाकू आपण आहे ना?
आता नाही चालत ना, पण
तवाच राहिले ना.
चालत नाही आता, दुसऱ्यांदा नसतं चालत म्हणे.
कमेंटमध्ये सांगा, आम्ही सोन्याच्या वेळेस काही केलं नव्हतं बरं का, तवा काही एवढं पद्धत नव्हती चौदा वर्षापूर्वी, पण आता सगळेच करते.
हा, आता सगळंच करते लगे.
तर मग चालतं का नाही चालतं कमेंटमध्ये सांगा.
आणि पण फोटोशूट मी करणार आहे ताई.
फोटोशूट करू आपण, त्याला काय लागतं फोटोशूट करायला?
एक साडी लागते हिरवी आणि बांगड्या लागते आणि मेकअपचं सामान लागतं फक्त.
भरपूर लागतं मग आहे ना, खर्चाचं काम आहे ना.
जरसक थोडंफार.
तो इकडे हिरवी साडी आहे नाही काय अंगावर? <laughs>
नाही, नवी घेऊन लागती.
अगं नवी बी हिरवीच राहणार आहे, अंगावरची बी हिरवीच आहे. जिथं वाचायचं तिथं वाचवायचे पैसे. मेकअपचं सामान काय लागतं, एक फेरन लावली आणून देईन तुला.
ते नाही,
दहाला दहा रुपयालाच येते ना.
ते नाही सोनूश बाप्पा, असं ते मोत्याचे दागिने हातातलं, इथल्या हातातले कडे, अशी बिंदी, असं कमराचा पट्टा, ते मेकअपचं सामान.
मग बया
हम्म. फेरम लावली ते तर आहे माझ्याकडे घरामध्ये.
याला कुठ. अच्छा, तर तर एक हिरवी साडी बी आणणं पडती आहे ना.
गजरे, गजरे किती मोठे,
देईन घेऊन मी तुला एक नव्वद शंभर रुपयाची आहे का नाही, तुला थोडीच नेहमी घालायची ती. फोटोशूट हुस तर येते ना ग, ते लोक आयराला घेत नाही का लग्नामध्ये, शंभर शंभर सव्वाशे रुपयाला येते त्या. एक हिरवी पाहून आणून देईन तुला. आता आपण कपड्याच्या दुकानात जाहिराती करत नाही का, दहा वीस रुपयांना सस्ती देते मला माझ्या ओळखी इथं. काय झालं, कॅन्सल केली का तो?
नव्वद रुपयाची कॅन्सल.
मग केवढ्याची घेती?
पाच सहाशे रुपयाची घेते. हजार रुपयामध्ये सगळं बसून जातो सोनूश बाप्पा.
आता ते गंज बसत, पण हजार रुपये लागन ना आता.
लागू द्या ना मग.
मग काय म्हणणं आहे सोनूची मम्मी, आपण गरिबीत गरिबी करू ना फोटोशूट. एखादी घरातली साडी काढ तू हिरव्या कलरची, एक पॉइंटचा डबा आण, एक दहावाली फेरन लावली आण, टिकल्याचं पाकिट आण, आणि बाजारातून तुला शे सव्वाशे रुपयाचे ते हे घेऊन देतो मी, बाजारातले दागिने नाही राहत का मोत्याचे.
मला नाही करायचं.
आणि माझ्याजवळ आता एवढा चांगला फोन आहे, याच्यात व्हिडिओ काढतो मी, तर मग त्याच्यातच मस्त फोटो बी येते पाय चांगले. काय म्हणून राहिलो मी सोनूची मम्मी? अय सोनूची मम्मी. <laughs> बरं कसं कसं करायचं सांग मग तूच.
सांगू का? एक साडी घ्यायची हिरवी,
केवढ्याची?
दुकानात गेल्यावर पाच सहाशे रुपये साडी घेईन मस्त हिरवी, मोत्याचे दागिने घेईन, भाड्यानं बी भेटत राहते ते फोटोशूट उसर सहसा भाड्यानंच घेतो कोणी बी.
हा मग असं सांग ना, दोन तीनशे रुपयात होईन, आपण भाडे ना घेऊ.
हा हा आणि गजरे घ्यायचे, झालं.
झालं.
आणि एखादी पार्लरवाली ते मेकअप करून देईल.
अच्छा, आणि एक फोटोग्राफर बी लागन,
हा
मॉडेलिंग फोटोग्राफी करेल ना तू.
हम्म
तर कधी करायचं मग आता कार्यक्रम?
सातवा महिना लागून नऊ दिवस झाले पा, अजून पाच सहा दिवसाने केला तर चालतो.
तर आपण सातव्या महिन्याच्या शेवटी शेवटी करू.
चालतं ना
तर करू आता आणखीन एक पंधरा एक दिवसांना, शेवटी शेवटी सातव्या महिन्याच्या हा फोटोशूट करू.
फोटोशूट.
तर तुमच्या कमेंटचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल. तर असं आहे मग, चला मग.
तर माझं डोळे जेवण बी चालतं का मग? छोटं मोठं आम्ही करून घेऊ.
नाही नाही चालत नसन ते, आहे ना, लोक हसतील ना, हे काय इडग्यावर लावलं म्हणून नाही ना.
नाही चालत पण नको, करायचंच नको, फक्त मी फोटोशूट करून सुनतो.
फोटोशूट करू आम्ही.
म्हणजे एक आठवण राहते, दुसरं काही नाही ताई. म्हणजे पहिल्या वेळेस बघा सोनूची वेळेस नाही काढले गेले, मी कशी दिसत असन तेव्हाच हे एक आठवण म्हणून मला काढून ठेवायची, बाकी काही नाही.
हा जाईन हजार दोन हजार रुपये मग, हा काढून घेऊ.
पण मग काढून घेऊ.
तर चला, धन्यवाद, बाय.